नमस्कार मित्रांनो, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रसूती रजेच्या बाबतीत 8 मार्च 2010चा एक GR मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितला. त्या GRला संबंधित थोडा बदल असलेला एक GR आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा या व्हिडिओचा भाग 2 असणार आहे आणि या भागामध्ये आपण प्रसूती रजा संदर्भात सेवा कालावधीची अट वगळण्याबाबत एक महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने प्रसिद्ध केलेला दिनांक 15 जानेवारी 2016चा एक GR आज आपण बघणार आहोत. त्या GRमध्ये आपण बघितलं होतं की जर आपण शिक्षण सेवक कालावधीत जर प्रसूती रजा शिक्षण सेविकांनी घेतलं तर कालावधी हा वाढण्याची अट होती, परंतु या GRमध्ये थोडी आपल्याला वेगळी माहिती मिळणार आहे. चला तर मग बघूया काय आहे हा GR. तर GRचा विषय आहे प्रसूती रजा संदर्भात सेवा कालावधीची अट वगळण्याबाबत. महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक 15 जानेवारी 2016चा हा GR आहे. तो GR होता 8 मार्च 2010चा, आता हा आहे 15 जानेवारी 2016चा. बघूया प्रस्तावनेत काय दिलं आहे. तर प्रसूती रजेसंदर्भातील तरतुदी महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील नियम 74 मध्ये करण्यात आले आहे. सदर नियमातील नियम 74(2)(a) नुसार कायम सेवेत नसलेल्या तथापि 2 वर्ष किंवा अधिक वर्ष सतत सेवा झालेल्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास नियम 74(1) प्रमाणे प्रसूती रजा अनुदेय राहील. तसेच प्रसूती रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच रजा वेतन अनुदेय राहील. सदर नियमातील नियम 74(2)(b) नुसार कायम सेवेत नसलेल्या 1 वर्षापेक्षा अधिक परंतु 2 वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास नियम 74(1) प्रमाणे प्रसूती रजा अनुदेय आहे. इथं आपल्याला दिसत आहे की 1 वर्षापेक्षा अधिक परंतु 2 वर्षापेक्षा जर कमी सेवा झालेली असेल अशा महिला शासकीय कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा मिळणार आहे. प्रसूती रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल त्या रकमेच्या निम्मी रक्कम रजा वेतन म्हणून अनुदेय आहे. 1 वर्षपेक्षा कमी सेवा झालेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास प्रसूती रजा कालावधीत प्रसूती रजा अनुदेय होत नाही व कोणत्याही प्रकारचे रजा वेतन अनुदेय नाही.
परंतु प्रसूतीच्या कारणास्तव किंवा वैद्यकीय कारणास्तव तिच्या खाती असलेली अनुदेय रजा, असाधारण रजा घेता येते. त्यामुळे शासन सेवेत भरतीच्या मान्यताप्राप्त माध्यमाने रुजू झालेल्या महिला कर्मचाऱ्यांकरिता पूर्ण वेतनी प्रसूती रजा अनुदेय होण्यासाठी सेवा कालावधीची अट रद्द करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता इथं दिलेलं आहे की एक वर्षापेक्षा जर आपल्याला कमी सर्व्हिस झालेली असेल, प्रसूती कारणास्तव किंवा वैद्यकीय कारणास्तव, जर एका वर्षाच्या आतच आपल्याला रजा घेण्याची वेळ जर आली तर आपल्याला पूर्णवेतनी प्रसूती रजा अनुदेय होण्यासाठी सेवा कालावधीची अट रद्द करण्याची एक बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ती बाब विचारात घेता शासनाने एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. आता तो शासन निर्णय काय सांगतो आपल्याला ते बघूया. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील नियम 74 ए व बी मधील किमान सेवेची अट रद्द करण्यात येत असून राज्य शासनाच्या सेवेत भरतीच्या मान्यताप्राप्त माध्यमाने रुजू झालेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास संदर्भाधीन दिनांक 24/8/2009च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार असलेली प्रसूती रजा अनुदेय राहील व प्रसूती रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याचा लगत पूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल त्याप्रमाणे रजा अनुदेय राहील. अशी रजा रजा खाती खर्ची टाकण्यात येणार नाही. तथापि 2 वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास सदर प्रसूती रजा व रजा वेतन खालील शर्तींच्या अधीन राहून अनुदेय राहील. आता इथं आपल्याला शासन निर्णयात दिलेला आहे, जी की शेवटची अट होती की एका वर्षापेक्षा जर कमी कालावधीत आपल्याला प्रसूती रजा घेण्याची वेळ आली तर ती रजा घेता यावी, यासाठी ती अट आता शिथिल करण्यात येत आहे आणि त्याचा संदर्भ घेतला आहे 24/8/2009चा शासन निर्णय. त्याच्यामध्ये दिलेल्या तरतुदीनुसार ही रजा मिळू शकते. आता काही अटी आणि शर्ती आहेत त्या आपण बघूया. प्रसूती रजा मंजूर करण्यापूर्वी 6 महिन्यांच्या वेतना इतक्या रकमेचा बॉन्ड अशा शासकीय महिला कर्मचाऱ्याकडून घेण्यात यावा. तदनंतरच उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे प्रसूती रजा व रजा वेतन अनुदेय करण्यात यावे. अट क्रमांक 2, अशा शासकीय महिला कर्मचाऱ्याने प्रसूती रजा संपून शासन सेवेत रुजू झाल्यानंतर किमान 2 वर्ष राज्य शासनाची सेवा करणे बंधनकारक राहील. सेवेचा 2 वर्षाचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूती रजा कालावधीत प्रसूती रजेनंतर रुजू न होता प्रसूती रजा संपून रुजू झाल्यावर राज्य शासनाव्यतिरिक्त राज्याच्या एकत्रित निधीतून वेतनावरील खर्च भागविला जात नाही अशा इतर सेवेत जाण्याकरता प्रकरणे परत्वे कार्यमुक्त व्हायचे झाल्यास, राजीनामा द्यायचा झाल्यास अथवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यायचा झाल्यास अशा शासकीय महिला कर्मचाऱ्याने घेतलेली प्रसूती रजा कालावधीत देय झालेल्या वेतना इतके वेतन राज्य शासनास अदा केल्यानंतरच अशा शासकीय महिला कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेचा राजीनामा देता येईल किंवा कार्यमुक्त होता येईल. <clears throat> आता या अटीत आपल्याला दिसत आहे की जर एखाद्या महिलेने प्रसूती रजा घेतली तर ती घेतल्यानंतर सेवेत पुन्हा रुजू झाल्यानंतर सलग 2 वर्ष सर्व्हिस ही झाली पाहिजे. जर असं होत नसेल आणि त्या अगोदरच काही कारणास्तव जर सदर व्यक्तीला राजीनामा किंवा नोकरी सोडायची असेल तर तिला ती नोकरी सोडता येणार नाही. आणि जर नोकरी सोडायचीच असेल तर त्या प्रसूती रजेचा दरम्यानचा जो वेतन आहे ते वेतना इतकंच वेतन शासनात त्याला अदा करावं लागेल आणि त्यानंतरच मग त्याला कार्यमुक्त होता येईल. म्हणजे एक सोप्या भाषेत जर सांगायला गेलं तर प्रसूती रजेनंतर कमीत कमी 2 वर्ष आपल्याला सेवा ही करणे गरजेचे आहे. या सुविधेचा लाभ आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू राहील. या शासन निर्णयातील तरतुदीपुरते महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील यासंबंधीच्या विद्यमान तरतुदी सुधारणा आल्या आहे असे मानण्यात यावे. उपरोक्त नियमांमध्ये रीतसर सुधारणा यथावकाश करण्यात येईल. सदर निर्णय शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण डाउनलोड करू शकता किंवा तिथं साईटला व्हिजिट देऊन आपण बघू शकता. तर विद्या वाघमारे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांनी हा वित्त विभागाकडून हा GR प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याचे बरेचसे ज्या प्रती आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेल्या आहेत. तर प्रसूती रजेच्या बाबतीत आजचा GR 15 जानेवारी 2016चा जो GR आहे तो अजून आपल्याला स्पष्टता देतो की प्रसूती रजा आपण कोणत्या पद्धतीने घेऊ शकतो. तर आजचा GR, तो मागचा GR, या दोघी प्रसूती रजेंचा जो GR आहे आपल्या माहितीसाठी मी आपल्या चॅनलवर घेऊन आलो होतो. तर अशाच माहिती मिळवून देणाऱ्या आणि शालेय शिक्षण विभागात किंवा इतर शासकीय विभागात आपल्याला वेगवेगळी माहितीचे GR जर आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.